वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी केली किनवट शहरातील पूरग्रस्ताची पाहणी. किनवट येथे अतिवृष्टी झालेल्यांची पाहणी करण्यासाठी हिंगोली लोकसभेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी किनवटमध्ये जाऊन पूरग्रस्तांची पाहणी केली. त्यात साईबाबा मंदिर, गोशाळा, गंगानगर, मोमीनपुरा, नालागडा, रामनगर या पूरग्रस्तांची मोटरसायकलवर बसून पाहणी केली. यावेळी उपस्थित तालुका प्रमुख मारुती दिवसे पाटील, माजी नगराध्यक्ष के मूर्ती, साजिद खान, काँग्रेस शहर अध्यक्ष गिरीश नेमाणीवार, शहर प्रमुख प्रशांत कोरडे, युवा तालुका प्रमुख अतुल दर्शनवाड, युवा नेते अकबर खान, जावेद आलम, ओबीसी नेते वसंतभाऊ राठोड यांच्यासह महाविकास आघाडीचे असंख्य कार्यकर्ते व पत्रकार उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.